नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रशांत बंब आमदार आहेत, तुम्हाला माहिती आहे, शिक्षकांविषयी नेहमीच ते काही ना काही नवीन अपडेट घेऊन येत असतात आणि शिक्षकांना मुख्यालयातच राहावं अशी त्यांची फार जुन्या काळापासून मागणी होती. तसेच त्यांनी आता नवीन माहिती जी आहे तर ती मागवलेली आहे आणि या माहितीचा उपयोग नक्कीच टीएटी अपात्र शिक्षकांवर होणार आहे. टीएटी अपात्र शिक्षकांवर नक्कीच भविष्यात आपल्याला कारवाई बघायला मिळू शकते. त्याच्या संबंधीचं काय पत्र आहे, काय अपडेट आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी नवीन उमेदवार tat तीनची तयारी करणार असेल तर त्यांच्यासाठी आपली जी बॅच आहे तर ती लॉन्च झालेली आहे. तरी दोन मार्च पासून लाईव्ह स्वरूपात होईल. याच्यामध्ये आधी देखील काही रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, तसेच आपले युट्यूबवर जे आहे लाईव्ह लेक्चर चालू आहेत टॅटचे, ते तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यानंतर तुमचा निर्णय घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर कॉल करा, ते तुम्हाला सर्व माहिती सांगतील. बघा, प्रशांत बन्सीलाल बंब, सदस्य महाराष्ट्र विधानसभा, यांनी पत्र लिहिले कोणाला बघा, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद महाराष्ट्र राज्य सर्व. विषय काय आहे? शासन नियमानुसार टीएटी परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची माहिती मिळवणे. ऍक्च्युली याच्यामध्ये त्यांनी पुढे सांगितलेलं पण आहे, काय सांगितलेलं बघूया. उपरोक्त विषयांकित प्रकरणी तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त करण्यात आलेल्या सर्व शिक्षकांना टीएटी परीक्षा उत्तीर्ण करणे इथं गरजेचं आहे, कारण की देशाचं भविष्य घडवत आहेत आणि तेच जर लोक टीएटी उत्तीर्ण होत नसतील तर त्यांच्या हाताखाली शिकून लोक कसे युपीएससी, एमपीएससी किंवा बाकीचे भविष्यात टीएटी परीक्षा पास होतील, तर हा एक प्रश्नचिन्ह असू शकतो. बघा, हा बघा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा जी आर आहे, याच्यामध्ये म्हटलेलं होतं प्राथमिक शिक्षणा शिक्षकांकरिता एक ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत, म्हणजे काय टीईटी अनिवार्य करण्याबाबत. तर हा दोन हजार नऊच्याच आर टी I act मध्ये जो आहे जे राईट टू एज्युकेशनच्या, तर त्याच्यामध्येच हा आपल्याला पाहायला मिळतो. ओके, बघा तिथं त्यांनी काय सांगितलेलं होतं की एकतीस तीन दोन हजार पंधरा पर्यंत टीएटी पास होणं इथं बंधनकारक आहे, परंतु या जी आरचा नंतर फार थोडा विरोध झाला. त्याच्यानंतर ही जी मुदत होती ना बघा तेरा तीन दोन हजार पंधराची, तर ही मुदत नंतर जे आहे तर ती काढून टाकण्यात आपल्याला इथं बघायला मिळते. बघा त्यांनी तोच विषय पुढे घेतलेला आहे. चोवीस ऑगस्ट दोन हजार अठराच्या शासन निर्णयात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त करण्यात आलेल्या सर्व शिक्षकांनी तीस मार्च दोन हजार एकोणावीस पर्यंत टीएटी परीक्षा पास करणं बंधनकारक होतं. म्हणजे त्यांनी दोन हजार एकोणावीस मध्येच ही टीएटी परीक्षा पास होणं बंधनकारक होतं. त्यामुळे वरील शासन निर्णयानुसार अद्याप टीएटी परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची यादी शाळेच्या नावासह मला आवश्यक आहे. मला म्हणजे कोणाला, प्रशांत बंब यांना.
सदरील शासकीय कार्यपद्धतीनुसार टीईटी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची माहिती प्रपत्र एक प्रमाणे भरून घेतली मला तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी ही विनंती. म्हणजे हे त्यांनी इथं अप्लाय केलेले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद महाराष्ट्र राज्य, तर यांच्याकडून ही माहिती मागवत आहेत की दोन हजार एकोणीस पर्यंत असे जे शिक्षक जे अजूनही टीईटी परीक्षा पास झालेले नाहीत त्यांची त्यांनी यादी मागवलेली आणि या यादी घेऊनच ते नंतर भविष्यात कोर्ट वगैरे काय असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पुढे जातील किंवा शासनाला त्यांना आणखी एक मुदतवाढ देऊन काही करावं लागेल. ऍक्च्युली सध्या जर आपण पाहिलं खूप सारे टीईटी उमेदवार जे आहेत तर ते बेरोजगार आहेत, टॅट उमेदवार बेरोजगार आहेत. त्याच्यात त्या उमेदवारांची अशी मागणी आहे जे सध्या पास आहेत, टॅट टीईटी परीक्षा पास आहे, टॅट परीक्षा पास आहे, त्यांची ही पण मागणी आहे की जे टीईटी परीक्षा पास नाही तर त्यांना बडतर्फ करावं, त्यांच्या ज्या जागा रिक्त होतील त्या जागेवर नवीन जे सध्या कोणी टीईटी टॅट परीक्षा पास आहेत तर त्यांना घ्यावं, अशी पण एक मागणी विद्यार्थ्यांच्या त्या समूहाकडून येत आहे. तसेच यांची पण जे आहे मुदतवाढ संबंधी मागणी आहे तर शासन व्यवस्थित पद्धतीने निर्णय घेईल. प्रशांत बमने ही माहिती जी आहे तर ती मागवलेली आहे आमदार साहेबांनी, तर याच्यावर नक्कीच भविष्यात जे आहे तर ते आणखी काही अपडेट आल्यास तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच कळवण्यात येईल. म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.